दिनांक 8 जानेवारीला मतदारांचे आभार मानण्यासाठी आयोजित जनसंवाद आणि आभार दौरा पाटण सावंगी जिल्हा परिषद सर्कल, मंगसा, खुरसगाव, खाणगाव, आजनी आणि इतर गावांमध्ये संपन्न झाला. सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी मनापासून आशीर्वाद देत मला भरघोस मताधिक्यानं विजयी केलं, याबद्दल मी समस्त गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच आपल्या विधानसभेला विकासाच्या शिखरावर नेण्यासाठी आपण दाखविलेल्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही, असं वचन यावेळी दिलं. आगामी काळात शैक्षणिक, आरोग्य, रोजगार, अध्यात्म, क्रीडा तसेच मूलभूत सुविधा यासह माझ्या लाडक्या बहिणी, तरुण, ज्येष्ठ नागरिक आणि मायमाऊलींच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध राहील, असा विश्वास व्यक्त केला.
आशीर्वाद मतदानाच्या रूपाने आपण सर्वांनी दिला, मोठ्या मताधिक्याने मला इथून विजयी केलं, त्यासाठी सर्वांचं हात जोडून मी इथे आभार सर्वप्रथम व्यक्त करतो. नक्कीच आपल्या दिलेल्या आशीर्वादामुळे एवढ्या मोठ्या चुरशीच्या निवडणुकीमध्ये आज प्रत्येकच गावामध्ये, प्रत्येकच बूथवर, आपल्या सर्कलमध्ये आपण समोर आहोत. सावनेर सारखं शहर असेल किंवा सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी जी जिद्दीनी, तडपेनी मेहनत केली, आपल्या गावातील कार्यकर्त्यांनी तर स्वतः उमेदवार आहे असं समजून कामाला लागले आणि 15 दिवसामध्ये अतिशय मोठ्या अशा मताधिक्यानी आपण ही निवडणूक जिंकलो. नक्कीच 25-30 वर्षापासून ज्या पद्धतीचं गुंडागर्दीचं, अवैध धंद्याचं आणि प्रत्येकाला त्यानिमित्ताने दबाव टाकून कमी लेखण्याचं ही परिस्थिती आपण बदलू आणि तुमच्या सर्वांची सेवा इमाने इतबारे तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून येणाऱ्या काळामध्ये जीवाभावाने, आपुलकीने, प्रेमाने तुमची सेवा आशिष नक्कीच केल्याशिवाय सर्वांना त्यानिमित्ताने आशिष देशमुख हपापलेला नाहीये, पण लोकांची सेवा आपल्या हातून घडावी, लोकांच्या जीवनामध्ये आपल्या माध्यमातून काही ना काही चांगला परिणामकारक बदल घडवावा, ही जो संस्कृती, हा जो वारसा सन्मान्य रणजितभाऊ देशमुखांनी दिलाय त्याला समोर नेण्याच्या दृष्टीने आपण राजकारणात आहोत आणि त्यासाठी आपण सर्वांनी जी बहुमूल्य साथ दिली ती अशीच पुढच्या काळामध्ये देखील नक्कीच राहील. आपल्या गावातल्या समस्या या संपूर्ण तालुक्याच्या विधानसभेच्या विकासामध्ये आमूलाग्र बदल येणाऱ्या काळामध्ये आपण नक्कीच करून दाखवू, असा देखील विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आपण सर्व 4-4 5-5 पिढ्याचे तुमच्याशी नक्कीच संबंध आहे आणि म्हणून जे कनेक्शन आहे ते कसं उभं झाल्याबरोबर फडकन प्रेमाच्या भावनेमध्ये समोर येतं.
आणि आमच्या आजी आज सातत्याने रघवी समाजासोबत एक आपुलकीची नाळ ही जुळलेली आहे आणि ती याच्या पुढच्या काळामध्ये देखील समोर राहील. आपल्या गावातील सर्वच विविध विचारांच्या, विविध जाती धर्माच्या लोकांनी येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आश्वासित राहावं की आपण सर्वजण मिळून एकत्रित राहत असताना गावाच्या विकासामध्ये कुठेही गटबाजी, पक्षभेद आपण येऊ देणार नाही. सरपंच साहेब, तुम्ही खाली काऊन बसलाय? विश्वासानं निवडून दिलाय, आम्हाला देखील लोकांनी विश्वासाने निवडून दिलाय आणि ह्या जनतेने विकासाच्या माध्यमातून आपण त्याची परतफेड करावी अशा मताचा मी नक्कीच आहे. आणि म्हणून आपली या गावाची ग्रामपंचायत आता तरी दुसऱ्या पक्षाची असली तरी आमदार म्हणून तुमच्या गावावर तुम्ही दिलेल्या कामांसंदर्भामध्ये कुठेही भेदभाव होणार नाही, हे आवर्जून मी आपल्याला इथे नमूद करू इच्छितो. आपण सर आणि विकासाच्या संदर्भात बोलत असताना शेतकऱ्याची परिस्थिती बदलावी ह्या अनुषंगाने राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या विविध योजना चालतात त्याचा जास्तीचा फायदा इथे आपल्या ह्या मंगसा गावामध्ये कसा होऊ शकतो? मग आपलं गाव लिहून घे बा, कृषी विभागाचा अधिकारी समजते ना तुला? कुठे गेला?
प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.